नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur जिल्ह्यातील तेरा नगरपंचायती आणि नगरपालिकांसाठी झालं चुरशीनं मतदान. किरकोळ वादावादी वगळता मतदान प्रक्रिया सुरळीत. राज्यातील सर्व नगरपालिकांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला होणार. बुधवारची मतमोजणी लांबणीवर पडल्यानं उमेदवारांसह प्रशासकीय यंत्रणेवरही वाढला ताण. Kolhapur आतील I T I समोरील कलानिकेतन महाविद्यालय परिसरात गेल्या वीस वर्षापासून सुरू आहे पाणी गळती. कोट्यावधी लिटर शुद्ध पाणी वाया. महापालिकेची निष्क्रियता. सेन्सेक्स पाचशे तीन अंकांनी घसरून पंच्याऐंशी हजार एकशे अडतीस अंकांवर. निफ्टीमध्ये एकशे त्रेचाळीस अंकांची घट. गुंतवणूकदारांचं दोन पूर्णांक एक लाख कोटींचं नुकसान. आणि cpr मधील समाजसेवा विभागाची अनेकांना माहितीच नाही. पालकमंत्र्यांनी खडसावल्यानंतर अधिकारी कर्मचाऱ्यांना जाग. यापुढे तरी प्रामाणिक कामाची अपेक्षा.